नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, A.K.Education Maharashtra चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण इयत्ता तिसरी विषय इंग्रजी प्रथम सत्र परीक्षा प्रश्नपत्रिका पाहणार आहोत. ही प्रश्नपत्रिका तीस गुणांसाठी आहे. वेळ एक तास आहे. प्रश्न क्रमांक पहिला, Join the same words with a line, four marks. दिलेल्या शब्दांचं वाचन करा आणि ते शब्द जोडायचे आहेत. बॉल, फिश, गर्ल, काईट शब्द जोडून दाखवलेले आहेत. व्यवस्थित शब्दांचं वाचन करून शब्द जोडावेत. B, Encircle the correct name of picture. पहिलं चित्र जे आहे ते बॉलचं आहे, म्हणून बी ए डबल एल या शब्दाला गोल करायचं आहे. दुसरं चित्र tiger, T I G E R. तिसरं चित्र table, T A B L E. चौथं चित्र elephant, E L E P H A N T. C question, Write your full name in four line. विद्यार्थ्यांनी स्वतःचं नाव इंग्लिशमध्ये या चार लाईनवर लिहायचं आहे व्यवस्थित. Question number two A, Write a rhyming words. One, ball, tall, cot, pot, bell, well. B question, Match the picture and action. Running, crying, eating, sleeping. चित्र दिलेले आहेत, त्या शब्दांच्या जोड्या लावायच्या आहेत. चार गुणांसाठी हा प्रश्न आहे. यानंतर पुढील प्रश्न आपण पाहणार आहोत. Next question C, Write the spelling of following numbers. Seven, S E V E N, eleven, E L E V E N, twenty, T W E N T Y, twenty, three marks. Question number three A, Join the same letter. C letter दिलेलं आहे, ते जॉईन करायचं आहे. Cup, cream, cat, cock, lock. जिथं सी स्पेलिंग आहे तिथं ते जॉईन करायचं आहे. जॉईन करून दाखवलेलं आहे. इथे कॉकमध्ये दोन वेळा सी आहे, तिथं दोन्ही वेळेस जॉईन करा. T, tiger, stand, best, top, test. D, dog, doctor, bed, bundle, dirty. M, man, camp, jump, lemon, mother. B question, Circle the letter all the picture in each strip begin with the same sound. Circle the letter that shows the sound. L या लेटरने सुरू होणारे शब्द आहेत, म्हणून एलला गोल करायचं आहे. दुसरे पिक्चर आरने सुरू होणारे आहेत, म्हणून आरला गोल करायचं आहे. त्यानंतर C question, Draw the picture of sun and colour it, marks two. सूर्याचं चित्र काढायचं आहे आणि त्याला रंग द्यायचा आहे. दोन गुणांसाठी प्रश्न आहे. यानंतर नेक्स्ट क्वेश्चन पहा. Look at the picture and complete the words.
Two marks. G O A T goat शेळी. G I R L girl मुलगी. अशा प्रकारे आपण संपूर्ण प्रश्नपत्रिका उत्तरासहित पाहिली आहे. धन्यवाद. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून पुढील सर्व अपडेट वेळेवर मिळतील.